आज आपण जाणून घेणार आहोत ऑलिम्पिक मध्ये पदक जिंकून येऊन सुद्धा कुस्ती खेळून स्पर्धेसाठी घेतलेले पैसे फेडणाऱ्या एका खेळाडूबद्दल. स्वातंत्र्यापूर्वीपासून भारताने ऑलिम्पिक मध्ये सहभाग घेऊन अनेक पदकं जिंकली सुद्धा आहेत. अनेक वर्ष इंग्रजांनी राज्य केल्याने भारताची परिस्थिती प्रचंड ढासळलेली असताना सुद्धा हॉकीच्या संघाला ऑलिम्पिक मध्ये पाठवण्यासाठी भारतातून अनेक ठिकाणाहून देणग्या आल्या होत्या आणि त्यानंतर भारताने सलग सहा वेळा हॉकीमध्ये सुवर्ण पदक मिळवलं. मात्र वैयक्तिक एका व्यक्तीने जिंकलेलं एकही पदक तोवर तरी भारताकडे नव्हतं. मात्र वैयक्तिक ऑलिम्पिक पदक भारताला कोणी आणि कधी मिळवून दिलं तेच आज आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. ऑलिम्पिक ही आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे आणि अशा स्पर्धेमध्ये जाण्यासाठी तयारी सुद्धा तेवढीच जंगी लागते. पण म्हणतात ना, India is not for beginners, ते काही उगीच नाही. कारण मातीतून खेळणं आणि मॅटवरती खेळण्यात फार फरक आहे. आणि असं असून सुद्धा कोल्हापूरच्या खाशाबा जाधव उर्फ केडी यांनी भारताला पहिलं वैयक्तिक पदक मिळवून दिलं. तर आज आपण जाणून घेणार आहोत खाशाबा जाधव यांच्याबद्दल आणि त्यांची ऑलिम्पिक मध्ये जाण्याची वाटचाल कशी सुरू झाली याबद्दल. तर झालं काही असं की महाराष्ट्रातल्या राजाराम महाविद्यालयात कुस्तीची स्पर्धा सुरू होती आणि साताऱ्याच्या गोलेश्वर मधून येणाऱ्या खाशाबा जाधव उर्फ केडीला सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं होतं. त्यामुळे ते तिथे गेले, पण त्यांची उंची पाच पॉईंट पाच आणि त्यांचं शरीर अगदी दुबळं होतं. ते बघून कुस्तीच्या आयोजकांनी त्यांना स्पर्धा खेळण्यास नकार दिला. मात्र जे ऐकतील ते खाशाबा कसले. काही वेळातच कॉलेजच्या प्राचार्यांसोबत त्यांचा वाद सुरू झाला. आता वादावादी सुरू झाली आणि ते काही ऐकेच ना, म्हणून शेवटी कॉलेजच्या प्रिन्सिपलनेच त्यांना कुस्तीत सहभागी होण्याची परवानगी दिली. आणि झालं असं की मोठमोठ्या धिप्पाड पहिलवान लोकांना हरवून तेव्हा खाशाबा सगळ्यांच्या नजरेत हिरो बनले आणि तेव्हा त्यांनी तिथेच आपलं सामर्थ्य सिद्ध केलं. अशाच अनेक स्पर्धा पुढे ते खेळले आणि कोल्हापूरच्या राजाने त्यांच्यातलं सामर्थ्य हेरलं. त्यांना ऑलिम्पिकमध्ये पाठवण्याचा निर्णय घेत त्यांनी खाशाबा यांना निधी उपलब्ध करून दिला. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या लंडन ऑलिम्पिकमध्ये खाशाबा सहभागी झाले. मात्र मातीवर कुस्तीची सवय असणाऱ्या खाशाबा यांना तेव्हा मॅटवरची कुस्ती काही जमली नाही. पण त्यानंतर एकोणीसशे बावन्न मध्ये ऑलिम्पिकमध्ये जाणाऱ्या खेळाडूंच्या यादीत त्यांचं नाव नव्हतं, म्हणून त्यांनी ट्रायल मध्येच राष्ट्रीय चॅम्पियन निरंजन दासचा तीन वेळा पराभव केला आणि पटियालाच्या राजाच्या मदतीने ऑलिम्पिक तिकीट मिळवलं. पण त्यांचं दुर्दैव की ऑलिम्पिकची स्पर्धा खेळण्या अगोदरच त्यांच्या पुढे पैशाची व्यवस्था करण्याचं मोठं आव्हान उभं ठाकलं होतं. आपल्या सामर्थ्याने त्यांना तिकीट जरी मिळालं असलं तरी तिथे जाण्यासाठी पैशाची व्यवस्था हा सर्वात मोठा अडथळा त्यांच्या समोर आला होता. तेव्हा त्यांनी लोकांकडे पैशांची विनंती केली. नुकताच स्वतंत्र झालेला देश होता, त्यामुळे जेवढी जमेल तेवढी मदत गावकऱ्यांनी केली, पण तरीही पुरेसे पैसे काही साठत नव्हते. अशातच त्यांच्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी स्वतःचं राहतं घर गहाण ठेवलं आणि खाशाबा यांना ऑलिम्पिकसाठी लागणारे पैसे दिले. त्यामुळेच खाशाबा जाधव हेलसिंकीला पोहोचले.
ऑलिम्पिक स्पर्धेत अनेक दिग्गजांचा त्यांनी पराभव केला. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी फेरी त्यांनी पार केली, मात्र त्यानंतर त्यांना काही जमलं नाही आणि पाचव्या फेरीत त्यांचा पराभव झाला. पण तो पराभव होऊन सुद्धा खाशाबा यांनी कांस्य पदकावर आपलं नाव कोरलं होतं आणि अनेक वेळा सांघिक खेळात भारताने ऑलिम्पिक पदक जिंकलं असलं तरी वैयक्तिक असं हे भारताचं पहिलंच पदक महाराष्ट्राचे सुपुत्र असणाऱ्या खाशाबा जाधव यांनी भारताला मिळवून दिलं. त्यांच्या विजयानंतर जेव्हा ते घरी परतले तेव्हा असं म्हणतात, स्टेशन पासून फक्त पंधरा मिनिटांचा प्रवास पूर्ण करायला त्यांना सात तास लागले होते. यानंतर खाशाबा यांनी अनेक ठिकाणी कुस्तीच्या स्पर्धेत सहभाग घेतला आणि ऑलिम्पिक मध्ये जाण्यासाठी त्यांनी ज्या लोकांकडून पैसे घेतलेले त्यांचे पैसे त्यांनी या स्पर्धेतून आलेल्या बक्षिसातून फेडले. त्यांच्या शून्य काळात त्यांच्या सोबत उभे राहिलेल्या लोकांना ते ऑलिम्पिक पदक मिळवूनही विसरले नव्हते. पण त्यानंतर भारताने अनेक वैयक्तिक पदकं जिंकली, मात्र वैयक्तिक पदकं मिळवून पाया रचलेल्या महाराष्ट्रात त्यानंतर एकही पदक आलं नाही. आता सध्या सुरू असलेल्या पॅरिस ऑलिम्पिक मध्ये कोल्हापूरच्या स्वप्नील कुसळेने पॅरिस ऑलिम्पिक मध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन मध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवलं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या फेट्यात मानाचा तुरा खोवला गेला. पण इथं सुद्धा एक गोष्ट सारखीच आहे, ती म्हणजे पैशांची कमतरता. खाशाबा जाधव यांच्यासाठी त्यांच्या मुख्याध्यापकांनी त्यांचं राहतं घर गहाण ठेवलं होतं आणि स्वप्नीलच्या स्वप्नांनाही पैशांचाच अडथळा येत होता, म्हणून त्याच्या वडिलांनीही कर्ज काढून स्वप्नीलच्या पंखांना बळ दिलं. आज तोच स्वप्नील उंच भरारी घेताना आपण पाहत आहोत. खाशाबा जाधव आणि स्वप्नील कुसळे या दोन्ही महाराष्ट्राच्या पुत्रांनी सर्वांना अभिमान वाटावा अशीच कामगिरी केली आहे. महाराष्ट्र राज्याला नेहमीच त्यांचा अभिमान असेल एवढे नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि हो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.